श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. Swadandsafarwithpooja या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
आज आपण ना साधा सिंपल असं मसाले भात बनवणार आहे. जे साहित्य आपल्याकडे उपलब्ध आहे त्या साहित्यामध्ये आता थोडंसं कोबी घेतलं आहे माझ्याकडे होता म्हणून, आणि हे आपला मॅगी मसाला आहे, हे लसूण जरा ठेचून घेतलेले आहे, आणि टोमॅटो आहे, एक कांदा घेतलेला आहे, आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, आणि हे तांदूळ आणि डाळ वगैरे त्यातमध्ये तुरीची डाळ घातली होती थोडीशी, ते धुवून घेतलेलं आहे. आणि आता मी फोडणी टाकते. थोडंसं पहिल्यांदा आपण थोडीशी मोहरी टाकू तेलामध्ये. तेल गरम झाले, आता त्यामध्ये मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की मग थोडंसं जिरे घालायचे. जिरे घातलं की त्यामध्ये आपण हे ठेचलेला लसूण घालूया. लसूण घालूया. आणि त्यामध्ये आता कांदा घालू. थोडंसं हलवून घेऊया. नंतर टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो पण थोडंसं परतायचं आपण. थोडे टोमॅटो गळले की त्यामध्ये टाकू आपण कोबी. कोबी पण आहे ना मसाले भातात घालून खायला छान वाटतो म्हणून कोबी पण चिरून घेतले होतं माझ्याकडे. सोयाबीन असेल तर ते पण घालू शकतो, पण आता मला फक्त कोबी घालूनच बनवायचे. आता यामध्ये आपण सगळं हे घातलेलं आहे ना, आता तिखट घालून घेऊयात. मी अद्रक कोथिंबीरची पेस्ट पण घातली आणि आता हे घरगुती आपला काळा मसाला आहे आणि माझ्याकडे मॅगी मसाला आहे, त्यामुळे मी आता ते घालते. कोणतेही मसाले घातले तर चालतात, पण मी आता मॅगी मसाला माझ्याकडे आहे त्यामुळं हे मॅगी मसालाच घालते. तुम्ही इतर कोणतेही मसाले असतील तर घालू शकता ते. छानसं आता हे परतून घेऊया जरासं.
आणि आता यानंतर आता मी मीठ घालते त्यामध्ये. पुन्हा त्याला छानसं हलवून घेऊयात. आणि यामध्ये आता आपण हा स्वच्छ धुतलेला तांदूळ घालून घेऊयात. मध्ये मी पाणी घालून घेते. पाणी आपल्याला माहिती आहे, आपण अंदाजाने पाणी घालतो. आता आपण हे झाकण लावून घेऊया आणि मस्तपैकी 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या की झाला छानसा आपला मसाले भात तयार. तो झाल्यानंतर मी पुन्हा दाखवेन अजून. का मी मगाशी भात केला होता ना, तुम्हाला फोडणी देताना दाखवलेला. आता हा राईस तयार झाला आपला मसाले भात छान. सो आता आपण मी तुम्हाला दाखवते हे करून. हे बघा, सिंपल तेवढाच आपला पण मस्त चवीला असं असणारा आपला हा मसाले भात तयार. या सगळे खायला.